नमस्कार, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मस्त कॉर्न आणि पोहा ह्याचे कटलेट बघणार आहोत. तर मस्त असा ब्रेकफास्ट होतो. चला सुरुवात करूया. इथे मी मोठे तीन बटाटे घेतलेले आहेत. साईजप्रमाणे तुम्हाला किंवा क्वांटिटीप्रमाणे घ्यायचे आहेत. चार पाच कुकरची शिटी दिल्यानंतर शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी मोठी वाटी पोहा घेतलेले आहेत. ही जरा जास्त मोठी आहे म्हणून मी थोडेसे कमी घेतले. अंदाजाप्रमाणे एक वाटी भरून घ्यायचे आहेत. तर हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पाणी सर्व काढून टाकायचं आहे आणि दहा मिनटं असे ठेवायचे आहेत, म्हणजे ते सॉफ्ट होतील, नरम होतील. तर हे आपण बाजूला ठेवून देऊया. त्यासोबतच आपण इथे घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर आणि यामध्ये आपण पाणी मिक्स करून घेऊया. ह्याचा घोळ बनवायचा आहे. आपली टिक्की जी आहे ती डीप करण्यासाठी आपण हा घोळ बनवत आहोत. तर हे सुद्धा एका बाजूला आपण ठेवून देऊया. सगळी तयारी आधीच करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला कटलेट जे आहे ते पटापट बनवता येतील. तर कुकरमध्ये बटाटे शिजेपर्यंत ही सर्व तयारी मी करून ठेवत आहे. आणि इथे घेतलेला आहे रवा. रवा पण आपल्याला डीप करण्यासाठी हवा आहे. इथे मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे आणि एक मिरची आणि हे कॉर्न जे आहेत हे बॉईल करून घेतलेले आहेत, साधारणतः एक वाटीभर आहेत. आता इथे बघा, बटाटे उकडून त्याची सालं काढून घेतल्यात आणि त्यामध्ये आपण पोहे भिजवलेले आहेत ते घालते. पोह्यांसोबतच आता आपण सर्व साहित्य यामध्ये घालून घ्यायचे आहे. इथे मक्याचे दाणे, कांदा, मिरची हे सुद्धा यामध्ये घालायचं आहे. ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी हे तुम्ही नक्की करून बघा. आणि मसाले, हळद, गरम मसाला एक चमचा, मीठ हे सगळं साहित्य यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला स्वादानुसार घ्यायचं आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. हे एकजीव करताना जर का तुम्हाला ड्राय वाटत असेल, सुकं वाटत असेल तर थोडंसं पाणी घातलं तरी हरकत नाही आणि जास्तच ओलं वाटत असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता माझं मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये पाणीही घेतलं नाही आणि तांदळाचं पीठसुद्धा घेतलेलं नाही आहे. तर अशी टिक्की बनवून घ्यायची आहे. आपण जसं लाडू वळतो तसं आणि नंतर बटाटवड्याची साईजची अशी टिक्की बनवून घ्यायची आहे.
छान अशी गोल बनवून घ्यायची आहे. तर सर्व टिक्क्या ज्या आहेत त्या याच साईजच्या बनवून घेत आहे. तर बघा इथे छान अशी टिक्की तयार झालेली आहे. मी जे साहित्य घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये बारा टिक्की तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला फॅमिलीमध्ये किती जणांसाठी बनवायचं आहे तेवढ्या टिक्क्या तयार करून घ्यायच्या आहेत. बघा इथे माझ्या सर्व टिक्की तयार करून झालेल्या आहेत. मोठा पॅन घेतलेला आहे. आपण ह्यांना डीप फ्राय नाही करणार आहोत तर शॅलो फ्राय करणार आहोत, म्हणून इथे पॅनमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घातलेलं आहे आणि ते सगळं पसरवून घ्यायचं आहे. तेल तेल गरम झालं की त्यामध्ये आपण आता टिक्की सोडणार आहोत. टिक्की आधी कॉर्नफ्लॉवरच्या घोळमध्ये बुडवायची आहे आणि नंतर रवा जो घेतलेला आहे त्याच्यामध्ये पूर्ण घोळवायची आहे, डीप करायची आहे आणि नंतर तेलामध्ये सोडायची आहे. तर सर्व टिक्क्या मी अशा तेलामध्ये सोडत आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, नाहीतर रवा लगेच करपेल, आतली टिक्की शिजणार नाही, म्हणून लो गॅसवरच टिक्की फ्राय करायची आहे. या टिक्क्या दोन मिनटं एका साईडनी झाल्यानंतर यांना परतून घ्यायचं आहे. मस्त असा गोल्डन कलर आला की परतायचा आहे. दोन्ही बाजू छान अशा भाजून घ्यायच्या आहेत, थोड्या फ्राय करायच्या आहेत. का आपल्या नाश्त्यासाठी मस्त टिक्की तयार होते किंवा तुम्ही मुलांना शाळेला सुद्धा देऊ शकता डब्यासाठी. तर अशा टिक्क्या बनवण्यासाठी पाच ते सात मिनिटं लागतात. तर इथे तर इथे बघा माझे सर्व असे कॉर्न पोहा कटलेट तयार झालेले आहेत. मस्त लहान मुलांना डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी चटणीसोबत किंवा सॉससोबत देऊ शकता. तुम्ही नवीन असाल तर लाईक करा किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आता आपण भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.